हे हिंदवी राज्य व्हावे ही ते श्रींची इच्छा. इतक्या साधेपणाने सर्व श्रेय देवाला देऊन शिवाजी महाराजांनी स्वराज्य तयार केले. समाजकारणाला जास्त महत्त्व देणारा राजकारणी विरळाच आहे. श्री देवेंद्र फडणवीस हे मला त्यातले एक वाटतात. तरुण, निर्भीड, रोखठोक, सत्य बोलायला न घाबरणारे, जनतेचे काय हित आहे ते जपणारे, देशासाठी व समाजासाठी काय चांगले ते घडवण्याचं एक जबरदस्त जुनून असलेले मुख्यमंत्री maharashtraला पुन्हा एकदा लोकांच्या घवघवीत कौलाने लाभलेले आहे. तुम्ही सगळ्यांनी नायक हा चित्रपट बघितलेला असेल. तो बघताना असा मला विचार यायचा त्यावेळेला की खरंच एक मुख्यमंत्री जर चांगला लाभला ना maharashtraला तर पूर्ण व्यवस्था बदलू शकते. मला देवेंद्रजी त्या नायकाला सत्यात उतरवणारे वाटतात. अनेक समस्यांनी ग्रासलेल्या सध्याच्या या काळात एक कमळ छान उमललेलं आहे. या आपण त्यांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करूया व त्यांच्या दावोस दौऱ्याला भरभरून शुभेच्छा देऊया. सरांच्या सर्व मनीषा या दौऱ्यासंबंधित पूर्ण झाल्या आहेत असेच म्हणत मी माझे दोन शब्द स्थिरावते.